काय रे अरू, का बरं रडू राहिला? अय भाऊ, अय आरू, का बरं रडतो? हा अय बाबड्या, नाही का? बूम जेवणा खावणाचं काय?
तुम्हाला मी फोन केला होता जेवण खायला.
काय फोन केला?
जेवायला काहीतरी घेऊन ये भाजीला.
हा,
भाजीला काहीतरी घेऊन या.
काय आणायचं भाजीला? जेव्हा काय करेल तो?
आज बाजार आहे.
जेव्हा काय करेल?
मेथीची याची माठाची भाजी करेल होती.
संपली का मग?
थोडीशी असं जेवण.
कालही काहीच नाही, आजही पण.
आज काय नाही, म्हणजे मी तुम्हाला फोन केला होता.
फोन केलता. बघा मित्रांनो, काम करून काहीच उपयोग नाही मावाला.
बरं ना, काम करून काय उपयोग नाही. घरात नसलं काय बोलून
जेवायला काहीच राहत नाही. कालही नव्हतं, काल तर व्हिडिओ बघितला असता तुम्ही. आजही काहीच नाही. अरे काय रे, का बरं रडत तू? तुला किंडर जॉय आणलं पाहिजे मी. डिस आण का दोन दोन डिस आण, चमचा आण.
चल बा, पाठव बस ते पलंगावर.
चला इकडे. तर बघा मित्रांनो, मी आज येताना
काय
कडी समोसा आणलाय. तर कडी समोसा खाऊ मस्त.
पप्पाने केला.
आता गरम आहे भाऊ. हां, किंडर जॉय घे तुला. दोन डिस आण, काटळा चमचा आण. तिकडून बस ना, मला बसू दे ना इकडं. अय तिकडून बस ना, त्या अंगा सरक. आरू, त्या अंगा सरक ना, बस खाली. बसा. माझा भाऊ हुशार आहे रे, तिकडे जाऊन बसला ना. फोडून देऊ का तुला? दे माझ्याकडं दे. काय निघत बघू हा आपण याच्यामध्ये, काय निघत बघू हा, काय निघत बघू हा. थांब ना तिथंच थांब. छान आहे का आरू? ऐ का रे, छान आहे, छान आहे. <laughs> तर बघा मित्रांनो, हे काय निघालंय त्याच्यामध्ये.
पाणी कुठं ठेवू?
अरे वा, <laughs>
पाणी इकडेच ठेवू का तोपर्यंत?
हे कसं आलं होतं काय
पाणी
हे पहा ना काय निघालंय.
काय
वाजत आहे.
छोटं पियानो
<laughs> काय देऊ?
द्या चला खायला.
नुसतं खाय हो, लक्ष आहे तो. छोटी डिश सांगितली तुला, येडपाटा डिश कळते का? डिश नेऊन ठेवते.
वाटे आणू का?
डिसा डिसा.
एवढे छोटे?
अरे डिसा कळते का तुला?
कुठे नेऊन सोडा दादा यांना? कुठे नेऊन सोडा? कुठे नेऊन सोडा मम्मीला आणि त्यांना? त्यांना डिसाय कळती नाही. तर चला मित्रांनो, आता लय भूक लागली आहे. मस्त आता कडी समोसा आणलाय, मस्त खाऊन घेतो. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये मस्त समोसे आहे, हे बघा. हा हे दे ठेवून बाकीचे. तुला काटळे चमचे सांगितले होते.
तू म्हटले नाही काटळे चमचे, फक्त म्हणे
माय काय ना रेकॉर्ड आहे व्हिडिओमध्ये.
भाई किती चक्कर झाला माझा.
भेटल ना मग, काही दमतीर आहे का नाही? तर बघा मित्रांनो, वाट्या सांगितल्या, डिसा सांगितलं, तर तेव्हा त्या मोठ्या काय घेऊन आले. काटळे चमचे सांगितले ते भलते चमचे आणले.
हे दोन आणले.
आपल्यालाच खायचे ते, काही कोणी खायला येणार नाही. तर बघा मित्रांनो, मस्त आता कडी समोसा खाऊन घेऊ, कारण लय भूक लागली मला. तर याच्यामध्ये काय दिलंय? हा याच्यात शेव असतात. ही शेव याच्यामध्ये टाकू.
दिसत नाही ते काय.
शेव घातली याच्यामध्ये. ह्याच काय खाते ते बाई, ते पोट राहिलं सगळं खाली.
आरू हाताने असं काढ ना, ते हाताने काढ.
आणि याच्यामध्ये कढी असं कढीचे खाली किती दिले पॅक करून ते लांब जायचं राहतं ना मनुष्य. मस्त कढी बिडी तरीची. नाही हात नको लाव, गरम आहे आरू ते.
मग हे बाई ही शेव याच्यात कढी त्याच्यात होतीची ना वाटीत.
दे ना दे ना. मस्त बघा मित्रांनो किती छान आहे. हा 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 हात नको लाव बरं का आरू, गरम आहे. अरे झाली मस्त. हा बस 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 बस, हात नको लाव भाऊ. तर चला मित्रांनो, या तुम्ही पण कडी समोसा खायला. थांब ना, तुला खायची आहे ना?
चटका बसेल, थांब.
तर मी पण घेतो खाऊन, कारण लई भूक लागली आहे. आणि तू असाच उभी राह.
नाही <laughs> मला खायचंय.
इधर तो आता
एवढं वाटले का?
खाय.
हे करू.